तर मित्रांनो, पुन्हा आम्ही रेडी होऊन चाललोय मनालीकडे हल्दीच्या कार्यक्रमाला. थोडा आराम केला, फ्रेश वगैरे होऊन चाललोय आता तिकडे. सर्व पब्लिक आमची रेडी झालेली आहे आणि आता आम्ही चाललोय तिकडे मनालीकडे आणि मनालीच्या घरी हल्दीच्या कार्यक्रमाला आता सुरुवात होणार आहे. तुम्हाला दाखवतो मनालीच्या हल्दीचा कार्यक्रम. तर आम्ही आता येल्लो येल्लो झालेलो आहे, कारण हल्दीचा कार्यक्रम आहे आणि येल्लो व्हायलाच लागणार आहे, कारण हळद लागणार आहे आता मनालीच्या अंगाला. आणि आम्ही चाललोय तिकडेच सर्वजण रेडी होऊन आता आपली गाडी काढतोय आणि चाललोय मनालीकडे. तर तुम्हाला दाखवतो आम्ही आता मनालीच्या हल्दीचा कार्यक्रम कसा येतो. तर चला भेटूया आता मनालीकडे. तर आता हल्दीचा फंक्शन थोड्या वेळात चालू होईल आणि आम्ही पण पोहोचलेलो आहे मंडपामध्ये. तर डेकोरेशनचं काम चालू आहे थोडं. करवल्या बघा तुम्ही, येल्लो येल्लो झालेले आहेत सर्व. इकडे करवला पण आहे, इकडे मी पण आहे. पूर्ण येल्लो येल्लो झालेत आम्ही सर्वजण.
उठण्याच्या मागवानी कसा दिला रंग दिला, उठण्याच्या मागवानी कसा दिला रंग दिला. चला की गया बायानो उठना मनालीला, उठण्याच्या मागवानी कसा दिला रंग दिला, उठण्याच्या मागवा.
ए, हाताला लाव ना, हाताला लाव ना जरा. तिच्याकडेच बघ, तिच्याकडेच बघ. ओके.
एवढ्या कर्जत वरून सदा मैत्रीण आले उठण्याला, एवढ्या कर्जत वरून सदा मैत्रीण आले उठण्याला.
तर आता नवरी चाललेले आहे गावामध्ये मंदिरामध्ये दर्शन घ्यायला गावदेवतेचा.
ए मनाली आमच्याकडून बघ, मनाली आमच्याकडून बघ.
फोटो पाहिजे. ए करवलं नाचा
तर मित्रांनो मनाली आलेले मंदिरामध्ये दर्शन घ्यायला, भैरीदेवाचा आशीर्वाद घेणार आहे ते आता. खास मुंबईवरून बँजो पार्टी आलेली आहे मनालीच्या हल्दीला बँजो वाजवायला. मित्रांनो आता मनाली बजरंगबलीचा आशीर्वाद घेते पाया पडून. तर मित्रांनो आता मनाली दत्तगुरूंचा आशीर्वाद घ्यायला आले.
तर मित्रांनो, आता मनाली गावामध्ये जाऊन गाव देवतांचं दर्शन घेऊन आशीर्वाद घेऊन आलेले आहे पुन्हा.
मनाली नवरीच्या हल्दीला शोभा देते मनाली नवरीच्या. पाट पार झाला मारी मलेकी हल्दी बसा पप्पा मारी लेकी हल्दी बसा.
तर मित्रांनो, आता मनालीच्या हल्दी लावायला सुरुवात झालेली आहे आणि आम्ही पब्लिक सगळे बसलेले इथे. आणि आता मनालीच्या हल्दीला सुरुवात होणार थोड्याच वेळात. तुम्हाला दाखवतो मनालीला हल्दीत माखलेली, हल्दीनं माखली एवढी झाली मनाली. थोडीशी एंट्री झालेली आहे हळद लावायला बसायला आणि ते आता पाटावर बसणार आहे. तर मनाली नवरीला हळद लागलेली आहे, तिच्या आईने सुरुवात केलेली हळद लावायला. टा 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 मनालीच्या हल्दीला.
हळदीची रात्र आहे नवी नवी, बाबा मी जाते उद्या दुपारी सासर घरी, बाबा मी जाते उद्या दुपारी सासर घरी. हळदीची रात्र आहे नवी नवी, बाबा मी जाते उद्या दुपारी सासर घरी.
करा जरा.
हळदीने भरलंय पाट लग्नाचा, पाट ग लग्नाचा.
एक कॅमेऱ्यात बघा आता. ते हात हे ठेवा, खाली ठेवा हातात, हात जोडा फक्त. बघा इकडे जरा एक कॅमेरा.
तर मनालीच्या लग्नातले उंबरा उंबरे बघू शकता, ते उंबराची पूजा करतायत.
दिसाची आई जन्माची सासू ग
इकडे मनालीला हल्दी लागते आणि इकडे उंबराची पूजा चालू आहे.
कोलाड तालुक्यात तळवली माझे गाव. गावात होती माळी, माझी होती साळी, साळीचा माझा साप, अंकुश माझा बाप. दारात होती जाई, अश्विनी माझी आई, पाण्याला गेली गवळण, छाया माझी मावळण, पाण्यात होती नाव, अमीर माझा भाऊ, समोरच्या पाण्यात झळकतात मोती, किशोर माझे पती आणि मी त्यांची सौभाग्यवती.
तर मनालीची बेस्ट फ्रेंड आले श्रद्धा हळद लावायला.
मनालीचा सौदा कोलाडच्या नाक्यावर केला ग. सौदा कोलाडच्या नाक्यावर केला ग, मनालीचा सौदा.
हे गालाला चलाव नका.
तर मनालीच्या मैत्रिणी खास मुंबईवरून आलेल्या आहेत मनालीच्या हल्दीला.
बघा इकडे. हात नको. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, परत लाव जरा हाताला.
अत्तरचा गोळा.
एकाच गाला लाव चालेल, लेफ्ट. बस. बघा इकडे, एकमेकींकडे बघा.
अक्षय डोळा कसा मारतो, मनालीला गाडीत बोलवतो.
ओके,
अक्षय डोळा कसा मारतो, मनालीला गाडीत बोलवतो. तिच्या मांडीवर जाऊन बसते.
उपनगरवरून आलेली आहे अंकिता, खास मैत्रीण मनालीची.
पाण्याला मारली भोवरी, म्हणाली डिस्को नवरी, भोवरी म्हणाली.
इकडे बघा.
आता स्वतः अखिलेश आलेले आहेत मनालीची हळद लावायला. बघा आता अखिलेशने पूर्ण पिवळी करून टाकलेली आहे मनालीला.
तर मित्रांनो खास मुंबईवरून मित्र आलेले आहेत मनालीचे हल्दी लावायला.
काकी बस बस बस. बघा इकडे. स्माईल.
वाजते आई कोण राजा.
तर मनालीचे अजून दोन खास मित्र आलेले आहेत माणगाववरून, करण आणि सुधीर, मनालीला हल्दी लावायला.
खाली बस.
खाली बस. असं आहे ना, असं आहे. सुधीरने आता मनाला हळद लावायला घेतलेले आहे. हात लावा, बघा इकडे, हाताला हात लावा. तर मनालीचा मित्र करण पण आलेला आहे हळद लावायला थेट मानगाववरून. मित्रांनो आता चेंज वगैरे करून जेवण करून झालेलं आहे आणि आता आम्ही आलोय नाचायला मनाच्या हल्दीला. तुम्हाला दाखवतो आमच्या मनाच्या हल्दीचा डान्स. तुम्ही आम्हाला जॉईन व्हा, तुम्हाला मी दाखवतोच पुढे. तर मित्रांनो या नाचाला आता मी नाचायला सुरुवात करतोय आणि नाचा. ए कोली ए कोली गा, ए कोली ए कोली आई माझी ए कोली ए कोली ए कोली ए कोली ए गावलाची गाठ रागान मना मना.
दोन वर्ष पोरी बघण्यात घालवली तेव्हा कुठे रत्न हाताला लागलं. तुम्हाला बघायचंय बघायचंय तुम्हाला.
बघा बघा बघा.
Official.
ए करण.